हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे वणवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
ज्यांचं आपण खूप प्रतीक्षेने वाट पाहत होतो, श्री राम मुखेकर सर. मी जास्त न काही बोलण्यापेक्षा सरांकडे पुढचं मार्गदर्शन करण्यासाठी देतो. धन्यवाद.
आपल्या महाराष्ट्रीयन भाषेमध्ये राम राम मंडळी. आपण पहिले हे जाणून घेऊया की इथे कोण आलंय आज. नाशिक जिल्ह्यामधून जे यजमान आहेत ते आलेले आहेत, त्यांनी बाकीच्यांचं स्वागत करायचं. लहानपणी शिकलो, शिकलो की नाही? नाशिकची, नागपूरची, जळगावची, अरे पाठ आहे सगळं तुझं अजूनही. पण ते पाठ असून आमचं भविष्य सपाट झालं. आज नाशिककरांकडे द्राक्ष आहे, पण तेच खात नव्हते. शेवटी लोकांनी पण खायचे बंद करून टाकले. आपण पिकवलेलं पहिलं आपण खाल्लं पाहिजे, आपल्या लेकरांना खाऊ घातलं पाहिजे आणि ते खाऊन असं तृप्त झालं पाहिजे. आपण जेव्हा आपण तृप्त होतो ना, खाणारा पण तृप्त होतो, विकत घेऊन खाणारा. मित्रांनो, ते जे स्वप्न आहे ना तुमचं भंगलेलं, ते स्वप्न भंगलं का? कारण आमची जमीन अमृत देते आणि आम्ही तिला विष खाऊ घालतो. माझा आणि केमिकलचा काही छत्तीचा आकडा नाही किंवा आमचं काही भांडण नाही का सावत्र भाऊ येतो माझा असा विषय नाहीये, पण ते आपलं अन्नच नाहीये. जर एखादा माणूस जर शेण खायला लागत असेल तर आपण नाव ठेवू काय, एखादं चुकीचं काम करत असेल म्हणतो काय शेण खाऊ राहिला असं म्हणतो की नाही आपण. शेण खाणं म्हणजे एक अतिशय विकृत गोष्ट आहे, विकृत न खायची गोष्ट तू खाऊ राहिला, मग विष काय खायची गोष्ट आहे? त्याच्यापेक्षाही भयंकर आहे. शेण कदाचित तुम्हाला बदनाम करेल, अपमान करेल, परंतु विष तुमचं जीवन घेईल, हे का विसरता तुम्ही? प्रत्येक सामान्य माणसाला वाटतं की सरकारी योजना येईल आणि माझं भलं होईल. जोपर्यंत स्वतः सामान्य माणूस पेटून उठत नाही आणि स्वतः श्रीमंत होण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत त्याला कोणी श्रीमंत करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला असं वाटतं की कुठली तरी कंपनी व्हरायटी येईल ती आम्हाला श्रीमंत करेल, ही भोळी बाबळी आशा आहे तुमची. आणि ह्या आशेतूनच तुम्हाला मला तुमचं आशा भंग करायचा आहे आज. जो पण तुमचा हा आशा भंग होत नाही तो पण तुम्ही योग्य मार्गाला लागत नाही. आणि जसं आज प्रत्येक द्राक्ष बागायतदाराने आपल्या आजूबाजूला नरक तयार केला, त्याला त्याच्या बागेत जायची इच्छा होत नाही. आज सीझन चालू झाला ऑक्टोबरचा, झाला की नाही? आजच पेपरला बातमी आहे. काय? द्राक्ष बागायतदारांना पावसाचा मोठा फटका, घरच्या घर काय राहिले? जिरू राहिले, बागाच्या बागा जिरू राहिले. का बरं त्या बागा जिरू राहिल्या आज? तुमच्या गोठ्यात बांधलेली गाय ही माझावर येत नाही आणि आली तर तिचा गर्भ टिकत नाही. गोठ्यात बांधलेली गाय, शेतात लावलेली बाग, मग ती सीताफळीची असू द्या, डाळिंबाची असू द्या, ती कशाची पण असू द्या, द्राक्षाची असू द्या, ती पण गर्भ पकडत नाही, तिचा पण गर्भपात. द्राक्षाची घड जिरणे म्हणजे गर्भपातच आहे ना हो. तुम्ही जाणतात नाही, युरासिलमध्ये, PGR मध्ये, सायटोकायनिनमध्ये, हे ते हे सगळे जुगाड चालले 5-10 वर्ष. आता तो खेळ संपला, आता नवीन खेळ मांडावा लागेल. मित्रांनो, हे वास्तव आम्ही कधी स्वीकारणार नाही. सायंटिफिकली सांगतो तुम्हाला मी, सायंटिफिकली 100% SCT वैदिक म्हणजे काय ते पहिले समजून घ्या. इथं बरेच जण असतील ते म्हणते सर आम्ही वापरतो, पण आम्हाला अशी तुम्ही जे व्हिडिओ दाखवतो ना तसे रिझल्ट नाही आहे. किंवा आम्ही वापरतो परंतु आम्हाला थोडंफार केमिकल वापरावंच लागतो. तुम्ही 100% वापरता याचं प्रमाण स्वतःला प्रश्न विचारा. पहिला प्रश्न, हे 100% SCT वैदिकचा जो डोस आहे, बेसल डोस, RNPH चे 4 जे पावडरी आहेत, 3-3 किलोचे पण आहे, 600 ग्रॅमचे पण आहे, त्यांच्याबरोबर कृषी अमृतच्या तुल्य समांतर प्रमाण म्हणजे हा जो बेसल डोस आहे, हा बेसल डोस तुम्ही जर वापरत असाल तर 100 पैकी तुम्ही 33% काम केलेले आहे. बरं, तो बेसल डोस एकदा टाकून चालेल का? तुम्हाला सकाळी जेवण दिलं आणि दुपारी पाठवलं खांदायला आणि डायरेक्ट म्हटलं संध्याकाळी या जेवायला, आता संध्याकाळी गाडी पाठवायला यांना आणायला. जर रगट असेल तर दम काढील, रगट नसेल तर लगेच जीव सोडील. आणि म्हणून इथे बेसल डोस 60 दिवसांनी काय करायचं आहे? रिपीट करायचं आहे. जर तुमचं पीक जर 60 दिवसाचं असेल किंवा 90 दिवसाचं असेल तर तुम्हाला एकच बेसल डोसमध्ये काम होणार आहे. पण तुमचं पीक जर 120 दिवसाच्या पुढे जात असेल तर दुसरा बेसल डोस तुम्ही देणं गरजेचं आहे. मिल्क चार्जर, वैदीचा चारा याची काय ताकद आहे हे जे वापरतात त्यांना विचार. मिल्क चार्जर आणि वैदीचा चारा यापासून तयार केलेलं गोअमृत, त्याला शेणखत म्हणतो. आता सर्वांना सोपं झालंय, SSM आणि HG आलेले, SSM, सम्राट शक्ती आणि मिरॅकल सगळा मिळून 2300 रुपयाचा डोस आहे. तो जर तुम्ही 10 क्विंटल जर टाकला आणि तो चारा तुम्ही जर त्या जनावरांना दिला, शेणखत जी आमची ताकद आहे शेतकऱ्याची खरी खुरी, घरचा खताचा कारखाना आहे, तो बंद करून तुम्ही दुसऱ्याचे कारखाने चालू राहील, लक्षात ठेवा. तो पहिला चालू करा. एक गाई घ्या, जास्त नको. 1 एकरला एक गाई 3650 किलो शेण देते वर्षाला. आणि गो अमृत जर तुम्ही तयार केलं, 2 महिन्यामध्ये तुमचं शेण तयार होतं. दर बेसल डोसला तुमचं मागचं गोअमृत तयार झालेलं असतं. तुम्ही व्हिडिओ तर पाहिला असेल ताजा त्यांचे गोअमृत पाहिलं का तुम्ही? काय पाहिलं तुम्ही त्या व्हिडिओमध्ये? काय होतं त्या व्हिडिओ?
गोअमृत म्हणजे पूर्ण असे गांडूळ खत आहे ना का आपण म्हणतो, तसे गांडूळ तयार झालेले त्यात.
हा, तुम्ही कुठून आणून गांडूळ सोडले त्याच्यामध्ये?
गांडूळ नाही सोडलेले.
नाही सोडले?
नाही.
तुमचा वावर कसं काय सापडलं पत्ता वगैरे गुगल मॅपवरून? आमचे गांडूळ भिंतीवर चढत, यांचे गांडूळ उकरड्या सापडते. काहीतरी सेन्सिबल असेल ना, बरोबर ना?
हो.
आज ते जे खत आहे तुमचं, ते ताकद काय?
म्हणजे भरपूर ताकद आहे.
मी मध्ये मध्ये माझा विचार असा होता की ज्यांच्याकडे नाही आहे बाबा त्यांना आपण देऊ, ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडून. म्हटलं मी 5 रुपये किलोने घेतो, द्या मला. खूप प्रयत्न केला, कोणीच नाही दिलं. लक्षात आहे की तुमच्या त्याची ताकद तेवढी आहे. तुम्ही कोबी केला, तुमच्याकडे आलं आहे, तुमच्याकडे हळद आहे, टोमॅटो आहे, आणि ते कुठे आहे माहिती का?
हो हो हो
वाडीवर आहे, जिथं भयंकर काय पडतो?
पाऊस.
पाऊस, तिथं त्यांची शेती आहे. आणि कशी करता 2 वर्षापासून तुम्ही?
आता मी सगळ्या काही गोष्टी ना, पहिले आपला RNPHचा बेसल डोस पहिला माझा राहतो हा आत्ता ह्या वर्षीचा, आणि दुसरा पण भरतो मी.
नाही, तुमचा रेग्युलर अनुभव कसा आहे 3 वर्षाचा?
चांगला आहे सर.
काय फरक काय पडलाय?
म्हणजे जमीन भुसभुशीत झाली आहे आणि उत्पन्न चांगलं झालं आहे सगळ्या गोष्टी म्हणजे एवढे.
हा, खाली उपळा आहे तरी पण कोबी एक नंबर आहे. मला सांगायचं काय आहे की गोअमृतचा नादच करायचा नाही. आता तुमच्या हातामध्ये एवढं सोपं दिलंय, पण तुम्हाला ते अवघडच सवय लागली, त्याला काय करणार नाही की नाही? पुढे हे 33%, म्हणजे हे 2 जण केले तर 33 33 66% झाले. अजून एक गोष्ट, शेतीमध्ये आळवणीसाठी फवारणीसाठी जे पाणी वापरता तुम्ही त्याच्यामध्ये अमृतजल वापरायचं. अमृतजल 1 ग्रॅम 90 पैशाला पडतं. 1 लिटर पाणी तुमचं तयार होतं, 1 ग्रॅमचं प्रमाण आहे. तुम्ही 200 लिटर तयार केलं तर 180 रुपये काहीतरी खर्च येतो, बरोबर की नाही? पण तुमचं पाणी जिवंत होतं. पावसाळ्यात लोक धबधब्याखाली का जातात माहिती का तुम्हाला? आपल्या घरी मिसेसला वर पाठवते, वरून भात देवा त्याला लावायची. त्या ओढ्याचं किंवा त्या धबधब्याचं पाणी तुम्ही जर अंगावर घेतलं ना, तुमचं शरीर लगेच फ्रेश होतं, लगेच. काय कारण आहे? कारण ते पाणी जिवंत राहतं. ते पाणी कसं राहतं? जिवंत राहतं. कारण ते कुठून आलेलं आहे? जंगलातून. पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आलेलं असतं ते ह्युमसमधून, ते सेंद्रिय कर्बामधून आलेलं असतं, झाडांच्या मुळांपासून आलेलं असतं, ते ऊर्जा घेऊन येतं, जिवंत पाणी. आज आमच्या विहिरींचं पाणी कसं आहे? ते असं थोडंसं ओठावर घेऊन पहा, लगेच कळेल कसं आहे ते. बोलायची काय गरज आहे? आज तुमची माती सुद्धा म्हणते नको भरू, कशाला भरतो? सांगते ओरडून ती पांढरी फटक पडते, म्हणजे क्षारवरती येतात, तरी आम्ही भरतोच. पण जेवढं भरतो ना तेवढं पीक आणखीन पिवळं पडतं. खरं आहे खोटं आहे का बरं? क्षार पाण्यामध्ये नाही पिवळं पडत, ते क्षारामुळे पिवळं पडतं. तुम्ही जर समुद्राच्या पाण्यात गेले आणि तुम्ही जर नदीच्या पाण्यात गेले, कुठल्या पाण्यात गेल्यावर त्रास होतो? काय त्रास होतो?
हा खाजव काय येते का? खाज येते कारण ते क्षार तुमच्या शरीरामध्ये घुसायचा प्रयत्न करतात. कारण आमच्या शरीरातल्या पाण्याची क्षारता कमी आहे आणि बाहेरची क्षारता काय आहे? जादा आहे. मग ते बाहेरचं पाणी तुमच्या शरीरामध्ये खेचण्याचा प्रयत्न करतं, घुसण्याचा, आणि म्हणून ते मीठ तुम्हाला टोचतं. कळलं का तुम्हाला? मग जेवढं पाणी क्षारपड होईल ते जसं तुमच्या पाण्यानं चावतं तसं आमची क्षारपड पाणी आमच्या मुळांना चावतं. लक्षात ठेवा. हे तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलं? सांगणारच नाही. कारण ते जर तुम्हाला कळलं तर सगळं धंदा बंद होतो सगळं. आणि म्हणून हे रहस्य तुम्हाला कधी कळणारच नाही. समुद्राच्या पाण्याप्रमाणे आम्ही आमच्या शेतातलं पाणी केलं आणि म्हणून आमची पिकं जळू राहिली, हे आम्हाला कधी कळतच नाही. ते पीक म्हणतं भाऊ पावसावा जगतो पण तू नको ना भरू, आणि म्हणून अमृत जल आहे. लक्षात ठेवा. संस्कार करण्यासाठी 3 दिवस ठेवायचं राहतं, फक्त काही नाही, पावडर मिसळायची, ड्रम ठेवायचा, 3 दिवसानंतर त्याला वरती तवंग येतो तो काढायचा, खाली तळामध्ये एक 4 बोटावर नळ असतो, ते नळ लावून घ्यायचा आधीच, आणि ते वरचं वरचं पाणी काढून घ्यायचं, खालचा साखा हलू द्यायचा नाही, बादली नाही काढायचं, नळाने काढायचं, म्हणजे ते हलत नाही. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जर पाणी संस्कारित केलं तर तुमचा रिझल्ट दुपटी तिपटीने वाढतो. आज पाणी जिवंत नाही, मग मार्केटमध्ये pH balance करा, तुमचा EC balance करा, भरपूर मार्केटमध्ये प्रोडक्ट आहे. तुम्ही काट्याने काटा काढायला जाता ना, हॅलो, आपल्याला काय शिकवलं? रसायनाने रसायनाचा काटा काढा. खरं आहे का खोटं आहे? पूर्वी काट्याने काटा निघायचा, कारण काटा सुद्धा मजबूत होता. आता जर तुम्ही काट्याने काटा काढायला गेला दुसऱ्या खुरटलमध्ये. अशा प्रकारे तुम्ही ते बनवून घ्या, तज्ञांना विचारा, मार्गदर्शन घ्या. एकदा शिकायचे आयुष्यामध्ये, डबल शिकायची काहीच गरज नाही, एवढं सोपं आहे. अशा प्रकारे हे 33 किती झाले? 99. तुमच्यापैकी किती जण हे 100% करतात? आणि जर करत असाल तर तुम्ही 100% सक्सेसफुल असणार आहे. फेल होण्याचा काही मार्गच नाही आहे. 1% व्यवस्थापन आहे. व्यवस्थापनाचं काम किती टक्का आहे फक्त? म्हणजे ड्रीप कुठं लावलं, पाणी किती वेळा दिलं, बाकी सगळ्या गोष्टी आहे, खत कुठं टाकलं, मुळं भलती कसं, खत भलती कसं टाकलं, असे जे काही प्रकार आहे. आता शेवटी शेतकऱ्याला जर बारा द्यायचं शिकवायचं म्हटल्यावर येडेपणा येतो. खत कुठं टाकायचं हे शिकवायचं शेतकऱ्याला. अहो एकदा काय सांगू तुम्हाला, धुळ्यामध्ये फार मोठी पार्टी होती. आता काय कोणाचं कसं नाव घ्यायचं, त्यांच्या अमेरिकेमध्ये ॲग्री केलेले, BSc agri केलेले त्यांच्याकडे कॅन्डिडेट होते. त्यांना दुसरा बेसलवर टाकायला लावला. त्यांनी काय केलं असं, बेडवरचीच माती उकरली आणि बेडवरच टाकली. आपण डाळिंबाच्या झाडाजवळ खत कुठं भरतो? दोन्ही बाजूला भरतो ना. त्यांनी खत भरलं सेंटरला आणि ड्रीप टाकले दोन्ही बाजूला. वरून म्हणे रिझल्ट नाही. अरे म्हणलं तुमच्या खतापर्यंत तुमचं पाणी पोहोचलंच नाही, तुम्ही भात तिकडे घेतलं वरण इकडे टाकलं आणि म्हणजे वरण मग काढावं लागत नाही. आणि जर BSc ॲग्रीवाल्यांची जर ही परिस्थिती असेल, आणि छोटं फिरकं नाही ना, फार मोठा प्लॉट होतो 70-80 एकरचा, ते आपण म्हणतो नाकापेक्षा मोती जास्त जड राहतो काही काही ठिकाणी, म्हणजे नाक ओघळून जातो, गेला तो बाग ओघळून, आता काय करायचं? म्हणून हे व्यवस्थापन पण महत्वाचं आहे. पुढे हे QR code आहे, तुम्हाला फोटो काढायचा असेल तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन लिंक बघू शकता. म्हणजे वैदिक शेती म्हणजे काय, SCT वैदिक शेती का करायची, SCT वैदिक म्हणजे काय, याचा डिटेल व्हिडिओ तुम्ही जर पाहिले ना, ही गरज आहे काळाची, लक्षात ठेवा. तुम्ही याचं पारायण केलं पाहिजे घरी जाऊन आणि मला उलटे पालटे प्रश्न विचारले पाहिजे. तुम्हाला कुणी शिकवायला येणार नाही, कुणी शिकू बी शकणार नाही. एवढे 3 व्हिडिओ पाहतो फक्त. जेवढे सक्सेसफुल शेतकरी आहेत ते सगळे या व्हिडिओमुळे, माझ्यामुळे नाही. बरं, या व्हिडिओचा फायदा काय माहिती का? तुमच्या आदेशावर मी हजर, तुम्ही ऑर्डर करायची मी हजर. खरे खोटं आहे असं आहे. तुमच्या बटनावर बोलायला सुरुवात, तुमच्या बटनावर बंद. असं लक्षात ठेवा. पहिलं RNPHचा के फॉर्म्युला हा जो आहे हा आपला पहिला आश्रय, हे रामबाण आश्रय, हे काम करतं म्हणजे करतच. फक्त बेसल डोसला काम करायला थोडा सुरू करायला वेळ लागतो आणि जास्त दिवस ताकद टिकते, हे लक्षात ठेवा. 2 महिने त्याची ताकद टिकते आणि ताकद सुरू व्हायला 8 ते 10 दिवस लागतात. तसा रिझल्ट दुसऱ्या दिवशी पण मिळेल, पण 8 ते 10 दिवस डोक्यात ठेवा. दुसरं जे आहे शिलाजीत ट्रीटमेंट. शिलाजीत ट्रीटमेंट जे आहे ही इन्स्टंट तुम्ही टाकली लगेच 24 तासामध्ये काम करायला सुरुवात करते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती तयार करायला मात्र तुम्हाला कमीत कमी 5 ते 6 दिवस तुम्हाला वेळ द्यावा लागतो, एवढीच तिची काय आहे गरज आहे. आता तुम्ही जर पाहिलं तर याचं प्रमाण जे असतं ते शिलाजीतमध्ये RNPH base आहे. बेस म्हणजे जमिनीमधून आणि टॉप म्हणजे वरून, बरोबर आहे. आता LSQ पण तुम्ही टॉप करू शकता, बेस पण करू शकता. आता याच्यामध्ये RNPH मध्ये तुम्हाला सॉइल चार्जर वापरायचं आहे आणि LSQ मध्ये तुम्हाला फ्रूट चार्जर वापरायचं आहे. वरून द्यायचं तर फ्रूट चार्जर, खालून द्यायचं तर सॉइल चार्जर, एवढं लक्षात ठेवा, बरोबर. प्रमाण तुम्हाला पूर्वी आपण 2 ml सांगितलं होतं, आता प्रमाण वाढवायचं 3 ml करायचं. नवीन नियमानुसार शिलाजीत ट्रीटमेंट करताना 3 ml soil charger वापरायचं. का बरं? कारण आपलं पाणी आणि आपली जमीन वर्षानुवर्ष काय होते, आणखी निकस होते, म्हणून आपल्याला हे प्रमाण वाढवायचं. मग ह्याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. याच्यामध्ये किती ताकद आहे हे ज्यांनी ज्यांनी वापरलंय त्यांना माहिती आहे. तुम्ही व्हिडिओ बघा आणि अधिक माहिती घ्या, राईट. हे मात्र तुम्ही जर बनवून ठेवलं तर हे तुम्ही महिनाभर सुद्धा बनवून ठेवू शकता. लक्षामध्ये तुम्ही जर जास्त दिवस ठेवलं ते सुकून जातं, पूर्ण कोरडं होतं. तुम्ही पाण्यात टाकून सुद्धा वापरू शकता जर अपवादात्मक कंडिशनमध्ये, पण तुम्ही 10 ते 12 दिवसाचं वापरलं तर चांगलं, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे साधारणतः कमीत कमी 7 दिवस ठेवत चला. आपण 3 दिवस सांगितले, पण तुम्ही 7 दिवस जर ठेवलं तर आणखीन बेस्ट रिझल्ट येणार, एकदम टॉपचे. 7 ते 8 दिवस एकदम बेस्ट, 15 दिवसापर्यंत चांगलं, तिथून पुढे ते सुकायला लागणार, हे लक्षात ठेवा. सुकलं तर त्याचं पॉवर कमी नाही होत, परंतु ताजं वापरा. LSQ top आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय वापरायचं आहे, फ्रूट चार्जर 3 ml, 1 gram powder 3 ml, दोघांचं सारखंच आहे. तुम्हाला तात्काळ रिझल्ट देणारी तंत्रज्ञान आहे, तात्काळ लगेच. बेसल डोसला टाइम लागतो, याला टाइम लागत नाही. बरं, हे द्यायचं कधी ते पण सांगतो. LSQ base, base म्हणजे खालून सॉइल चार्जर वरून फ्रूट चार्जर, बाकी काही बदल नाही. SCT वैदिक दाणेदार हे तिसरं आश्रय जे आत्ता लॉन्च झालं 2-3 महिन्यापूर्वी. अक्षरशः मित्रांनो यांनी धुमाकूळ घातलेला आहे. ज्यांनी ज्यांनी वापरलंय ना त्यांना याची ताकद माहिती आहे.
नुसतं SSM, आता तर HG आलंय सोबत, ह्युमस गोल्ड. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी संजीवनी आहे. हे सोडून काहीच वापरायचे नाही. तुम्हाला गहू करायचे, कांदा करायचा आहे, तुम्हाला सोयाबीन करायचंय, तुम्हाला भुईमुग करायचं आहे, एक नंबर उत्पन्न येणार. तुम्ही उत्पन्न पाहून स्वतः चकित होणार, रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढणार. याचा खर्च केमिकलपेक्षा कमी येतो, हे लक्षात ठेवा. सूत्र वापरताना प्रमाण 2 2 1 1 हे बिघ्यासाठीचं प्रमाण आहे. 2 2 1 1. ह्याचा तुम्हाला फायदा सांगतो. हे जे नवीन ह्युमस गोल्ड आलंय ना, ह्याच्यामध्ये स्वतःमध्येच जवळजवळ 2.25 लिटर सॉईल चार्जर आहे त्याच्यामध्ये जिरलेलं. आता तुम्ही जर घरच्या घरी जरी बनवायचं ठरलं तरी ते स्वस्त पडतंय का पहा तुम्हाला. 140 रुपयाचं तुम्हाला दाणेदार खत मिळतं आणि त्याच्यासोबत जवळजवळ 1000 रुपयाचं काय मिळतं, सॉईल चार्जर, ते बी डिस्काउंट रेटनी धरलं तरी म्हणजे जवळजवळ त्याच्यामध्ये अजून तुम्हाला काय मिळतं, एनर्जी बूस्टर पण मिळतं, ॲडिशनल एनर्जी बूस्टर, ते जवळजवळ तुम्हाला मिळतं 150 रुपयाचं. म्हणजे याचा संपूर्ण जर हिशोब काढला तर 1400-1500 रुपयाचं. फॉर्म्युला ओपन आहे, तुम्ही घरी करू शकता, पण तुम्हाला 1400 रुपयाचं मटेरियल लागेल त्याला. 300 रुपये शेतकऱ्याचा फायदा आहे याच्यामध्ये. हे जे नवीन जे तंत्रज्ञान आहे हे एवढं खतरनाक आहे की शेतकऱ्यांमध्ये बेसल डोसमध्ये जर तुम्ही वापरलं तर तुमचा बेसल डोस जेव्हा ताकद कमी कमी पडत जाते तेव्हा हा ताकद देतो. जसं आपण राजा राणी करतो ना बुंदीमध्ये, बरं बुंदी खाऊन कंटाळा लागला थोडा एखादा गुलाबजाम खायचा, तसं आहे, एकदम खतरनाक ताकद आहे याच्यामध्ये. मग ही ताकद तुम्हाला वापरायला शेतकऱ्यांना अतिशय फायदेशीर आहे. आमचा विचार काय आहे की जे कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांना आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये म्हणून आम्ही हे तंत्रज्ञान बनवलेलं आहे त्यांच्यासाठी खास. विदर्भ मराठवाड्यामध्ये एवढा मोठ्या प्रमाणामध्ये याचा वापर आहे की काही माप नाही. जर चारा तुम्ही जर याच्यापासून बनवला तर तुमच्या गाईचं फॅट रेकॉर्ड ब्रेक वाढेल, 4चं फॅट 7वर जातं, एवढी ताकद आहे याच्यामध्ये. पण तुम्हाला तुमच्या जमिनीचा स्तर उंचवावा लागेल हे लक्षात ठेवा, कारण आपल्या जमिनीचा स्तर खूप खाली गेला. ज्या दिवशी तुमच्या जमिनीची सेंद्रिय कर्ब 2% पुढे जाईल तिथून पुढे तुमचं फॅट 5 आणि 6वर सहज जाईल, सहज. फॅट सर्वस्वी चाऱ्यावर असतं, दूध मिल्क चार्जरवर फॅटचा काही संबंध नाही, हे लक्षात ठेवा. त्याचे QR code photo काढा, हे व्हिडिओ अवश्य पहा.
लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.